थोड्याच वेळापूर्वी कष्टकऱ्यांचे नेते, महाराष्ट्राचा कष्टकऱ्यांचा एक बुलंद आवाज, ज्यांच्यामुळं कष्टकरी, शेतकरी, विविध वर्गातील कामगारांच्या, हमालांच्या, रिक्षाचालकांच्या, संघटित कामगारांच्या आयुष्यात एक नवा प्रकाश आला, असे बाबा आढाव आज अनंतात विलीन झालेत. बाबांच्या तोंडून महात्मा फुलेंचं अखंड ऐकणं आणि त्यांच्यासोबत तो अखंड म्हणणं याला काहीच ऑप्शन नव्हता. कुठल्याही कार्यक्रमात बाबा भेटले की तो अखंड बाबांसोबत म्हणायला एक वेगळाच आनंद आणि अनुभूती यायची. छात्रभारतीचं काम करत असताना सुरुवातीच्या काळात बाबांची भेट झाली. शेतीचा प्रश्न आणि त्या अनुषंगानं काही काम करण्याचा विचार माझ्या डोक्यात आहे पुढच्या आयुष्यात असं सांगितल्यानंतर बाबांनी पुणे मार्केट कमिटीच्या मध्ये काही लोकांचे संपर्क दिले आणि सांगितलं की तू एकदा मार्केटची व्यवस्था काय ती समजून घे. शेतकऱ्याच्या आयुष्यात जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या मुळाशी ही व्यवस्था आहे. या व्यवस्थेसोबत काय करता येईल त्या अनुषंगाने ती व्यवस्था समजायला हवी. आणि पहाटेच मला पुण्याच्या बाजार गुलटेकडीचं जे मार्केट यार्ड आहे तिथं जायला सांगितलं. तिथं गेलो, मार्केट काय असतं, काय कशा पद्धतीने चालतं ते सगळं समजून घेतलं. त्या गोष्टीला आज 10 वर्षाहून अधिक काळ लोटला आहे. तेव्हापासून तर वेगवेगळ्या टप्प्यांवरती बाबांची भेट होत राहिली, वेगवेगळ्या निमित्तानं बाबांची भेट होत राहिली. सामाजिक कृतज्ञता निधी जो महाराष्ट्रातील सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या 50 कार्यकर्त्यांना की जे जेन्युइनली काम करतायत तर त्यांना मानधन द्यायचं काम करायचं. तर त्या सामाजिक कृतज्ञता निधीच्या माध्यमातून मला छात्रभारतीचा कार्यकर्ता म्हणून मानधन देण्यासाठी बाबांनी शिफारस केली आणि माझ्या चळवळीच्या आयुष्यात मी टिकून राहिलो त्यात सामाजिक कृतज्ञता निधीचं योगदान होतं. अशा सर्वसामान्य तळागाळातल्या होतकरू कार्यकर्त्यांच्या पाठीशी जे भक्कमपणे कायम उभे राहिले ते बाबा आज आपल्यात नाहीत. <clears throat> माझ्या लहानपणी मला आठवते की गावात पाणी भरण्याचा प्राधान्यक्रम कोणाला मिळेल आणि काय अशी स्थिती होती. याच संगमनेरमध्ये येऊन बाबांनी 90च्या दशकात एक गाव एक पाणवठा चळवळ राबवली, म्हणजे महाराष्ट्रभर त्यांनी ती राबवली. तर संगमनेरातही ते त्या चळवळीच्या निमित्तानं आले. इथंही त्यांनी एक गाव एक पाणवठा ही चळवळ गावामध्ये रुजवली. इतकं प्रचंड काम या माणसाने त्याच्या उभ्या आयुष्यात करून ठेवलंय की त्याच्यावर कितीही बोलावं ते कमीच आहे.
म्हणजे समर्पित असावं तर एखाद्या माणसानं किती असावं. आणि त्या पिढीतल्या माणसांची, म्हणजे काल पन्नालाल भाऊंची श्रद्धांजली सभा, आदरांजली सभा संगमनेरमध्ये झाली, त्यावेळेस बोलतानाच मी म्हणालो की माझी पिढी भाग्यवान आहे की ज्यांना भाई वैद्य, पन्नालालजी, बाबा आढाव यांचा सहवास लाभला. आणि आज या ट्रेनमध्ये शेवटी बाबाही आज आपल्याला सोडून गेलेत. त्यामुळे नव्या पिढीकडं आदर्श म्हणून काय असणार आहे, कोण माणसं असणार आहेत की जसं आम्ही बाबा, भाई, पन्नालालजी यांच्यासारख्या लोकांकडे बघून शिकलो, त्यांना आदर्श मानून हा असंही आयुष्य जगता येऊ शकतं. समाजासाठी प्रामाणिकपणे काम करता करता आपल्याला आपलं आयुष्य जगता येऊ शकतं. तर नव्या पिढीकडे असे चेहरे कोण असणार आहेत की ज्यांच्याकडे पाहून नवी पिढी त्यांना आदर्श मानेल, हा प्रश्नच आहे. आज असंच प्रामाणिकपणे वाटतंय की <clears throat> Pannalal असतील, भाई असतील, बाबा असतील, या सगळ्या माणसांच्या विचारांना पुढे घेऊन जाणं, प्रामाणिकपणे ते विचार पुढे नेणं, त्यांचं काम पुढे नेणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली असणार आहे. त्यामुळे मी माझ्या आयुष्यात या माणसांच्या विचारांवरती पुढे जाण्याचं, यांचं काम माझ्या मर्यादा क्षमतांमध्ये जे काही पुढे नेता येईल, तो विचार पुढे नेता येईल, त्यासाठी समर्पित भावनेनं काम करेल असा निश्चय करतो. आणि त्या निश्चयाच्या रूपानंच त्या सर्वांना श्रद्धांजली किंवा आदरांजली अर्पण करतो.